नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्धचरणी मी प्रार्थना करते सगळ्यांचा मंगल हो. आज आपण वाचन करणारे वेद मानवनिर्मिती अथवा ईश्वर निर्मिती नाहीत असे ब्राह्मणांनी घोषित का केले? चला आता ह्याच्यामध्ये काय लिहिले हे तुमच्यापर्यंत पोहोचवते. त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. चला आज आपण वाचायला स्टार्ट करूया. वेद प्रामाण्य अथवा वेदाची अचूकता एवढ्यावरच ब्राह्मणांचे समाधान झाले नाही. आणखी पुढे जाऊन त्यांनी अशी उपपत्ती मांडली की वेद हे अपौरुषेय आहेत. याचा अर्थ वेद मानवनिर्मित नाही असा होतो. वेदांचा निःसंशयपणा, वेदांचा अधिकार यामुळे आपोआपच मान्य करावा लागतो. ते मानवनिर्मित नसल्यामुळे दोष अथवा उणिवा त्यात असणारच नाहीत. या उपपत्तीचा स्वतंत्रपणे विचार करायलाच हवा. वेदांचे ग्रंथकर्ता म्हणून खरोखरीच कोणी नाही काय? ते खरोखरीच अपौरुषेय आहेत का? याच्यासाठी उत्तम पुरावा म्हणजे अनुक्रमणिका. प्राचीन संस्कृत वाङ्मयाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे या अनुक्रमणिका आहेत. अनुक्रमणिका म्हणजे प्राचीन वैदिक वाङ्मयातील विविध भागांचे तपशील अनुक्रमणिकेत आहे. प्रत्येक वेदाची एक अनुक्रमणिका आहे. काही वेळा एका पेक्षा अधिक आहे. ऋग्वेदाच्या 7 अनुक्रमणिका सध्या अस्तित्वात आहेत. 5 शौनकाच्या, एक कात्यायनाची आणि एका अनुक्रमणिकेचा कर्ता अज्ञात आहे. यजुर्वेदाच्या 3 अनुक्रमणिका आहेत. 3 शाखांपैकी प्रत्येकाची एक अनुक्रमणिका. सामवेदाच्या 2 अनुक्रमणिका आहेत. एक आर्षब्राह्मण आणि दुसरा परिशिष्ट म्हणून ओळखले जाते. अथर्ववेदाच्या एकच अनुक्रमणिका अस्तित्वात आहे. ते बृहत्स्वरानुक्रमणी म्हणून ओळखले जाते. प्रमाणे हे वेद सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित आहेत. वर्तमान, भूत, भविष्य, लहान, मोठे, जवळचे, दूरचे यावर प्रकाश टाकण्याचे सामर्थ्य त्यात आहे. वेदात पत्राप्रमाणे दोन निरनिराळे उपपत्ती पाठपुरावा करता येतो. वेदांचा उगम ब्रह्म हाच आहे असे एक मत, वेद हे शाश्वत आहे असेही वेदांत मत सांगते. वेद हे मानवनिर्मित नाहीत एवढ्याने ब्राह्मणांचे समाधान होत नाही. यापुढेही जाऊन ते असे म्हणतात की वेद मानवांनी अथवा देवांनीही निर्माण केलेले नाहीत. पूर्व पूर्वमीमांसाकार जैमिनी यांनी ह्या मताचा पाठपुरावा केला आहे. जैमिनीचे हे म्हणणे त्यातील अनोख्या वेगळेपणासाठी अधिक समजून घेतले पाहिजे. पूर्वमीमांसा या ग्रंथात वेद अपौरुषेय आहेत हे तत्त्व प्रस्तुत केले आहे. याबाबतीत विवेचन करताना प्रथम जैमिनींनी नैयायिक मताचा परामर्श घेतला आहे. नैयायिकांचे म्हणणे की वेद हे परमेश्वर निर्मित आहेत. मीमांसाकार त्यावर असे म्हणतात, परमेश्वराच्या उद्गारातून वेदांची निर्मिती झाली हे खरे नाही. कारण परमेश्वराला जिव्हा किंवा वाणीचे इंद्रियच नाही. त्यामुळे त्यांना असे शब्दोच्चार करणे शक्यच नव्हते. नैयायिकांच्या मताप्रमाणे हे आशय योग्य नाही. कारण परमेश्वर हा निराकार असला, अशरीरी असला तरी आपल्या भक्तांसाठी तो साकार होऊ शकतो, शरीर धारण करू शकतो. पुढे असे सांगितले आहे, पुरुषत्व म्हणजे तरी काय? ते केवळ उपद्रवच आहे. आणखी एक विचार असा आहे की मिळवलेले ज्ञान स्पष्ट करण्याची ती एक विशिष्ट रचना आहे काय? व्यवस्था आहे काय? परमेश्वराने शरीर धारण केले असे मान्य केले तरी एक प्रश्न उरतोच की त्यांना त्या इंद्रियांचे शरीर सामर्थ्य जेवढ्या प्रमाणात असले तेवढ्या प्रमाणात परमेश्वरालाही हे इंद्रिय शक्तीमुळे निर्मिती शक्य आहे. सर्वज्ञ ग्रंथकारांचे मत हे चुकीचे आहे असे गुरु प्रभाकर यांनीही दाखवून दिले आहे. कोणत्याही वस्तुमानाचे ज्ञान नेत्रेंद्रियाच्या सहाय्याने झाले तर ते ज्ञान फक्त दृष्टीपुरतेच मर्यादित राहते. प्रत्येक इंद्रियाची काही मर्यादा आहे. उदाहरण कानाने आकार समजू शकणार नाही. अर्थातच वेदांचे अपौरुषेयत्व मान्य करताना या गोष्टीचा विचार करावाच लागेल. नैयायिक मताला विरोध करण्यासाठी जैमिनींनी या मताचा परामर्श घेतला आहे. मग जैमिनीचे म्हणणे तरी काय आहे? त्याचे म्हणणे असे की वेद हे केवळ देवाचे शब्द ह्या स्वरूपाचे नाहीत तर त्याहून काही विशेष आहेत. प्रो. मॅक्समुलर यांच्या मते सर्वात पूर्णपणे अनुक्रमणीय म्हणजे कात्यायनकृत ऋग्वेदात सर्वानुक्रमिकपणे तेच महत्त्व असे. पहिलं, प्रत्येक श्लोकाचा पहिला शब्द. दुसरं, ओळींची ऋचांची संख्या. तिसरं, रचनाकार ऋषीचे नाव आणि गोत्र. चौथं, देवतांची नावं. पाचवं, छंद अथवा ऋतू. या सर्व गोष्टी या अनुक्रमणिकेत दिलेल्या आहेत. त्यातील संदर्भावरून असा निष्कर्ष निघतो की ऋग्वेदाचा रचनाकार ऋषीच होते. अर्थातच ऋग्वेद ही मानवनिर्मिती आहे. इतर वेदात असे म्हणता येईल. अनुक्रमणिकेच्या सत्यतेबाबत, विश्वासार्हतेबाबत अनेक पुरावे ऋग्वेदात आहेत. ऋषींनी स्वतःच रचनाकार असल्याबद्दल त्यात म्हटलेले आहे असे जवळजवळ 12 संदर्भ डॉ. आंबेडकर यांनी मूळ ग्रंथ पान क्रमांक 29 वर दिलेले आहेत. अनुक्रमणिकेच्या पुराव्याशिवाय वेद हे अपौरुषेय नाहीत या मताचा पाठपुरावा करणारे आणखी काही पुरावे आहेत. ऋषींनी स्वतःच वेदांना मानवनिर्मित आणि ऐतिहासिक मानलेले आहे. ऋग्वेदातील ऋचांत प्राचीन आणि आधुनिक ऋषींमधील भेद स्पष्ट केला आहे. यासंबंधी अनेक ऋचांचे इंग्रजी अनुवाद डॉ. आंबेडकर यांनी पान क्रमांक 29 व 30 वर दिलेले आहेत. ऋग्वेदाचा अधिक तपशीलवार अभ्यास केला तर असं दिसून येते की ऋषींनीच स्वतः नव्या रचना व जुन्या रचना, स्तोत्र व ऋचा यांत भेद केला आहे. हे भेद काय दर्शवितात? वेद हे मानवनिर्मित आहेत हेच दर्शवितात. असे असूनही ब्राह्मणांनी वेद हे अपौरुषेय आहेत असा प्रचार का केला? यामागे ब्राह्मणांचा कोणता उद्देश असावा हाच एक गूढ प्रश्न आहे. एक गोष्ट सत्य आहे की काही विख्यात तत्त्वज्ञांनी वेद हे सनातन व अपौरुषेय आहेत हे मान्य नसले तरी त्यांना वेद अधिकार मान्य होता. प्रख्यात तत्त्वज्ञानशास्त्रकार गौतम म्हणतात, वेदांच्या अधिकार सूत्राप्रमाणेच वेद ज्यापासून निर्माण झाले त्या सक्षम व्यक्तीमुळे, ऋषीमुळेच आहे. याचाच अर्थ असा की वेद मानवनिर्मित आहे. वैशाखी वैशेषिक पद्धती असे मानते की वेद हेच प्रमाण होत. पण या विचाराचे जे कारण आहे ते असे. पहिलं, वेद हे बुद्धिमान मनाची निर्मिती आहे. दुसरं, वेद हे देवांचे उद्गार आहेत म्हणून ते प्रमाण आहेत.
कपिलप्रणीत शाक्य पद्धतीत असे म्हटले आहे की वेदांच्या शाश्वतपणाबद्दल निश्चित काही सांगता येणार नाही, कारण वेदातील अनेक संदर्भ तसेच आहेत. वेदांचे अपौरुषेयत्व ह्यावरून मान्य करता येण्यासारखे नाही. शाक्य मताप्रमाणे जैमिनीचे म्हणणे असे. आधीच्या सूत्रात असे सांगितले होते की शब्द आणि त्यांचा अर्थ यांचा संबंध शाश्वत आहे. शब्दासंबंधीची शाश्वतता सिद्ध करावयाची तर प्रथम शब्द हे शाश्वत आहेत. ध्वनी हे सिद्ध करावे लागेल. ध्वनी शाश्वत नाही. ह्या मताचा परामर्श पुढे त्यांनी घेतला आहे. न्यायमीमांसेचे काही अनुयायी असे म्हणतात की ध्वनी हा प्रयत्नपूर्वक निर्माण केला जातो. तो शाश्वत असता तर असे झाले नसते. ध्वनी हा शाश्वत नाही, तो अल्पजीवी आहे. कारण काही क्षणानंतर तो विरून जातो. आपल्याला ध्वनी तयार करावा वा काढावा लागतो. एकाच वेळी अनेकांना ध्वनिसंवेदना होते. जवळचे अथवा दूरचे सगळ्यांना ध्वनी ऐकू जातो. ध्वनी जर एक व शाश्वत असता तर असे घडले नसते. ध्वनीची मूळची व सुधारित अशी दोन्ही रूपे आहेत. उदा. दधि अत्र ह्याचे दध्यत्र असे रूप होते. अर्थातच ज्या गोष्टीत असा बदल होतो ते शाश्वत असू शकत नाही. वरील उदाहरण दधाति प्लस आत्र ह्यातील आय हा स्वर ए मध्ये परावर्तित झालेला कारण संधी. ध्वनी कारण निर्माते ध्वनीची वृद्धी करतात. मीमांसकांचे मत असे की ध्वनी फक्त प्रकट केला जातो, निर्माण केला जात नाही. तो मानवी प्रयत्नांनी प्रकट केला जातो. हे मत अर्थातच चुकीचे आहे. प्रकटीकरण करणारा त्या गोष्टीची वृद्धी करू शकत नाही. उदा. हजारो दिवे एकत्र आले ज्यामुळे एखादे भांडे दिसू शकते तरी ते दिवे त्या भांड्याचा आकार मोठा करू शकत नाहीत.
मीमांसकांवर अशा प्रकारचे आक्षेप घेण्याविषयी जैमिनी म्हणतात, दोन विचार प्रणाली भिन्न आहेत. ध्वनी निर्माण केला जातो किंवा ध्वनी केवळ प्रगट केला जातो, तरीही त्याची संवेदना मात्र क्षणजीवी असते. या दोन्ही मतांपैकी ध्वनिप्रकटीकरणासंबंधी मत पुढील सूत्रात सांगितले आहे आणि ते अधिकाधिक बरोबर आहे. एखादी विशिष्ट वेळ ध्वनी अस्तित्वात असूनही ध्वनिसंवेदना होत नाही. याचे कारण असे की ध्वनिनिर्माता ध्वनीचे उच्चार करणारा आपल्या उद्दिष्ट वस्तूच्या संपर्कात आलेला नसतो. म्हणजे ध्वनीच्या संपर्कात आलेला नसतो. ध्वनी हा श्वासात आहे, त्याला अस्तित्व आहे. कारण के हे अक्षर ओळखतो. के या अक्षराचे ध्वनिरूप प्रकटीकरण आपण अनेक वेळा आधी ऐकलेले असल्याने आपण ते ओळखतो. अक्षर आणि ध्वनी ह्यांचा असा संबंध आहे. इंद्रियगोचर अशी गोष्ट समजली आकलन करून घेणे यासाठी ही सर्वात सोपी पद्धत आहे. बोलणाऱ्याच्या मुखातील हवेच्या संयोगामुळे ध्वनिसंवेदना निर्माण होऊन स्थिर वातावरणात काही वेगाने गती निर्माण होते आणि अशा तऱ्हेने आधी अस्तित्वात असणाऱ्या ध्वनीची केवळ संवेदना निर्माण होते. ध्वनी हा क्षणजीवी आहे या आक्षेपाला हे उत्तर आहे. ध्वनी करणे याचा अर्थ तो उच्चारही अर्थात उपयोगात आणणे एवढाच आहे. सूर्य एक असतो, पण त्या एकाच सूर्याला अनेकजण एकाच वेळी बघत असतात. त्याचप्रमाणे एक ध्वनी अनेकजण ऐकतात. सूर्य कितीही दूर असला आणि त्याला बघणारे माणसे कितीही दूर असले, एकमेकांपासून कितीही अंतरावर असले तरी सूर्याच्या प्रचंड आकारामुळे सूर्य सर्वांना दिसतो. सूत्र 10 मध्ये सांगितलेल्या उदाहरणाचा पुन्हा विचार करून वाय हे अक्षर ऐवजी वापरलेले वाय हे आय चे सुधारित रूप नसून ते पूर्णपणे वेगळेच अक्षर आहे. अर्थातच ध्वनीचे ते सुधारित रूप आहे. अनेक लोक एकत्र बोलून आवाज मोठा येत असला तरी जे वाढ होते ते गोंगाटाचे, ध्वनीचे नव्हे. आवाज या संकल्पनेचा संदर्भ हवेच्या घटकांचा संयोग अथवा त्यांचा विस्फोट याच्याशी आहे. हे घटक विविध ठिकाणाहून एकाच वेळी ऐकणाऱ्या कानात शिरतात आणि त्यामुळे आवाज व गोंगाट यात वाढ होते.
ध्वनी हा शाश्वतच असतो, कारण त्याचा उच्चार हा की अर्थवहन करण्यासाठी केलेला असतो. ध्वनीचे स्वरूप शाश्वत हा बंधनकारक नसते तर ऐकणाऱ्याला त्याचा अर्थ समजेपर्यंत तो टिकला असता. अर्थातच ऐकणाऱ्याला काही समजलेले नसते, कारण ज्या कारणासाठी ध्वनी आहे ते कारणच नाहीसे झाले आहे. ध्वनीचे स्वरूप शाश्वत आहे, कारण एकाच वेळी अनेक व्यक्तींना त्या संवेदनामुळे एकच अर्थ समजू शकतो आणि सर्वजण एकाच वेळी चुकतील अशी कल्पना आपल्याला करता येणार नाही. जेव्हा गो गाय हा शब्द उच्चारला जातो, 10 वेळा उच्चारला जातो, तेव्हा ऐकणारा असे म्हणेल की गो हा शब्द 10 वेळा उच्चारला गेला आहे. तो असे म्हणणार नाही गो हा ध्वनी असणारे 10 शब्द उच्चारले गेले आहेत. ही गोष्ट ध्वनीच्या शाश्वततेचे निदर्शक आहे. ध्वनी हा शाश्वत आहे, कारण त्याच्या नाशाची कल्पना आपण कोणत्याही आधारावरून करू शकत नाही. ध्वनी हे हवेचे सुधारित रूप आहे असे मात्र आपण म्हणू शकतो, कारण हवेच्या घटनासंयोगामुळे ध्वनी निर्माण होतो. वैदिक मताप्रमाणे हवा ध्वनीच्या रूपाने येत असते. अर्थातच ध्वनी हवेपासून निर्माण होत असल्याने ध्वनी शाश्वत नाही. ह्या वेदागमिताला सूत्र 22 मध्ये उत्तर दिलेले आहे. ध्वनी हे केवळ हवेचे सुधारित रूप असले तरी श्रवणेंद्रियाच्या कोणत्याही कार्यास उतरले नसते. ध्वनीचा स्पर्श करून पाहणे शक्य नसते. ध्वनी स्पर्शाने समजत नाही. हवेचे कोणतेही सुधारित रूप असे नाही. त्यामुळे श्रवणेंद्रियाची आवश्यकता आहे. व विरूप हा शाश्वत स्वराज्य संदर्भ वेदातील उतरणारे सापडतो. त्यावरून ध्वनीचे शाश्वतता प्रत्ययास येते. या वाक्यामुळे भाषेचे शाश्वतता व मर्यादित ध्वनीचे शाश्वतता समजते. जैमिनीचे प्रमेय असे की वेद शाश्वत आहेत, पण मानवनिर्मित अथर्व वेदनिर्मित नाही. या प्रमेयाच्या सिद्धीसाठी त्यांनी वेळोवेळी पुरावे केले. त्यांच्या प्रमेयाची सिद्धता ज्या बैठकीवर केली आहे ती साधी सोपी आहे. पहिली गोष्ट म्हणजे वेद अशरीरी आहे. त्याला जीव नाही, त्यामुळे तो वेदांचा उच्चार करू शकला नाही. दुसरे म्हणजे देवाला शरीर आहे असे गृहीत धरले तरी इंद्रिय शक्तीच्या पलीकडचे संवेदना इंद्रियांना शक्य नसते आणि वेदात मानवी इंद्रियापलीकडच्या अनेक गोष्टी आहेत. तिसरी गोष्ट, शब्द आणि अर्थ यांचा संबंध शाश्वत आहे. चौथी गोष्ट, ध्वनी शाश्वत आहे. पाचवी गोष्ट, शब्द हे शाश्वत अशा ध्वनीपासून निर्माण झाले असल्यामुळे शब्दही शाश्वत झाले नाहीत. सहावी गोष्ट, शब्द शाश्वत असल्यामुळे वेदही शाश्वत आहे. ते अर्थातच मानवनिर्मित अथवा देवनिर्मित नाही. या प्रतिपक्षाच्या प्रतिपादनाबद्दल आपल्याला काय म्हणता येईल? त्यात याबद्दल अधिक हास्यास्पद असे काही असू शकेल काय? मानवी इंद्रियांना आकलन होणार नाही असे काही वेदात असेल ते कोणी मानणार? शब्द आणि अर्थ यांत शाश्वत संबंध आहे हे कोणी मानणार? ध्वनी आणि निर्माणीही ऐकलेले नाही किंवा प्रकटही केलेली नाही. तो शाश्वत आहे हे कोणी मानणार? या हास्यास्पद प्रतिपादनाचा विचार केल्यावर कोणीही असा प्रश्न विचारेल की अतीत निराशाजनक असे तात्पर्य सिद्ध करण्यासाठी ब्राह्मणांनी असा निराशाजनक प्रयत्न का करावा? ब्राह्मणांना यातून काय मिळवायचे होते? ब्राह्मणांनी स्पष्टत्व बहाल करण्याच्या चातुर्याचा पुरस्कार वेदांनी केला म्हणून ब्राह्मणांनी वेदांचे अपौरुषेयत्व सिद्ध करण्याचा खटाटोप केला. हे आपलं पुस्तक पूर्णपणे वाचून झालं आहे, भाग पाचवा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.